वडाचीवाडी येथे भर रस्त्यावर महाकाय वृक्ष कोसळले. नगरपंचायत कर्मचाऱ्यांकडून तात्काळ रस्ता खुला. तळा शहरातील वडाचीवाडी येथे भर रस्त्यात कोसळलेल्या महाकाय वृक्षाला नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी युद्ध पातळीवर बाजूला करून रस्ता वाहतुकीसाठी खुला केला. गेल्या आठवडाभरापासून तळा तालुक्याला मुसळधार पावसाने झोडपले असून मंगळवारी मुसळधार पावसासह सुटलेल्या सोसाट्याच्या वाऱ्यामुळे वडाची वाडी रस्त्यावर असलेले महाकाय वृक्ष कोसळले. सुदैवाने या ठिकाणी कोणीही नसल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु हे झाड भर रस्त्यात कोसळल्याने वडाची व वाडी व पारधीआडी या दोन वाड्यांचा रस्ता बंद झाला होता. याबाबत नगरपंचायत कर्मचाऱ्यांना माहिती देण्यात आल्यानंतर क्षणाचाही विलंब न करता नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी मशीनच्या सहाय्याने सदर झाडाला बाजूला करून रस्ता वाहतुकीसाठी खुला केला. यासह वरसा मोहल्ल्यातील चिंचेजवळील व तळेगाव रस्त्यावरील तुटलेली झाडेही नगरपंचायत कर्मचाऱ्यांकडून तातडीने हटवण्यात आली. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तळा प्रतिनिधी श्रीकांत नांदगावकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.